आज आपल्या इकडं परभणी जिल्ह्यातील MBA शिक्षण झालेली मुलगी आणि मुलीची आई त्या आलेल्या आहे, ते त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती देतील. जन्मतारीख काय बेटा तुझी?
माझी 26/12/1998.
26/12/98. आणि शिक्षण काय झालं?
माझं BA graduation झालेलं आहे आणि MBA masters केलं.
BA graduation झालेलं आहे. MBA master झालेला आहे. आणि इथं कुठं राहिलं तुम्ही सध्या आता?
सध्या निगडीला, निगडी प्राधिकरण.
निगडीला. बरं बरं, निगडी प्राधिकरण मध्ये आहे. काय अपेक्षा आहे ताई, कसं जावई पाहिजे तुम्हाला? हा,
कर्तबगार असावा, निर्व्यसनी असावा.
हा, कर्तबगार असावा, निर्व्यसनी असावा. आता मुलगी तर तुमची हायटेड सुंदर दिसते, तिच्या अनुरूपतेप्रमाणे तरी असावा, बरोबर ना? लई माझ्यासारखं बुटका बी नसावा. आणि जे ते आता काय माझी उंची कमी, पहिल्या काळात काय नव्हतं, त्याच्यामुळे म्हणलं माझ्या मुलाची मुलीची उंची चांगली, काय एवढी अडचण आली नाही मला.
छान आहे तुमची पण.
हा हा, तर हायटेड, तुझी किती हाईट?
माझी 5-6, 5-6.
5 फूट 6 इंच. हायटेड मुलगी आहे, सुंदर आहे, MBA शिक्षण आहे. आणि इथं जॉब कशामध्ये?
माझा जॉब प्रोडक्शन बेस कंपनी आहे त्याच्यामध्ये.
प्रोडक्शन बेस कंपनी आहे.
ॲज HR करते मी इथे.
असं, बरं. आणि प्रॉपर तुम्ही परभणीचे. भाऊ बहीण किती?
नाही, आम्ही सृष्टीचे आहोत. माझं सासर सृष्टीच आहे, सृष्टीकर आहोत आम्ही.
बरं बरं. आणि मुलं किती ताई तुम्हाला?
मला दोन मुली एक मुलगा आहे.
हा, दोन मुली एक मुलगा. बरं बरं. आता ही मोठी मुलगी का मग?
हा, ही मोठी मुलगी आहे सुरुवात.
बस सुरुवात आहे.
तिच्यापेक्षा छोटी आहे, ती फॅशन डिझायनिंग करते, मुलगा सेकंड इयर.
पुण्यातच पाहिजे का समजा एखादा क्लास 1 क्लास 2 अधिकारी असला तरी चालेल?
क्लास 1 अधिकारी पाहिजे असला तर चालेल.
क्लास 1 असला तर काही अडचण नाही ना?
बिझनेस, हा बिझनेस असला तरी चालेल. कारण तिचं HR झाले, MBA झाले तर बिझनेसही चालेल.
हम्म, हम्म. हम्म. चालेल. तुमची ही जी माहिती आहे मी युट्यूबला इंस्टाला टाकतो. ज्यांना तुमची माहिती योग्य वाटली ते माझ्याशी संपर्क करतील. किंवा माझी ही मोठी मुलगी आहे अश्विनी सोनवणे, हिचं केशवनगर येथे ऑफिस आहे, म्हणजे घरातूनच ऑनलाईन काम बघून काम करते ती. ही लहान मुलगी आहे मनीषा पाटील, ही बावधनला असते आणि हे म्हाळुंगेला आपलं ऑफिस आहे.
नमस्कार.
माझं तर मुख्य ऑफिस छत्रपती संभाजीनगरला आहे, पण मी महिन्यातून 2 वेळेस येतो. महिन्यातला दुसरा आणि शनिवार रविवार आणि चौथा शनिवार रविवार इथे येणार, मुला मुलींची भेटगाठ करून येणार, योग्य स्थळाशी संपर्क करून देणार. मी स्वतः मुलाच्या मुलीच्या एकदा घरी जातो, घरदार फॅमिली बघतो, कारण इथं कसं खूप गर्दी होती, मोकळी चर्चा करता येत नाही. मग ती फॅमिली कशी आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती कशी, शैक्षणिक पात्रता काय, मुलाचा हट्ट कसा आहे, मुलीचा हट्ट कसा आहे, आता वेगवेगळे आहे. आता जे शिकल्यानुसार त्या आई वडिलाच्या अपेक्षा वेगळ्या असतात, मुला मुलीच्या अपेक्षा वेगळ्या असतात. मुलीला वाटतं माझ्या इक्वल शिक्षण असावं, दिसायला चांगला असावा, आर्थिक स्थिती थोडी कमी जरा असली तर मुलींना आजकाल पैशापेक्षा ना समजदार, निर्व्यसनी आणि ऍक्टिव्ह मुलगा पाहिजे.
हम्म. ऍक्टिव्ह मुलगा पाहिजे.
आई वडिलांना काय पाहिजे? प्रॉपर्टीवाला पाहिजे, गाडी, बंगला, जमीन, जुमला. पण मुलीमध्ये आज कसं, मुली शिकल्या, त्या पायावर उभ्या आहे, त्यांना वाटतं की आमच्या इक्वल असेल, त्याचं तेवढं नॉलेज असेल, आपण पैसा कसं उभं करू शकतो. ह्या ज्या समस्या आहे मुलाच्या मुलीच्या, त्या मी स्वतः घरी जातो, एकदा घरी व्यवस्थित चर्चा करतो. आणि मला फुकटचा पोहे, फुकटचा चहा प्यायला आवडतो, त्याच्यामुळे मी जातोच.
एवढे कष्ट घेऊन जातात, काय फुकट तुम्हाला पडतं.
आता मुलांनी कसं मला नेक्सॉन गाडी घेऊन दिली, इकडे तिकडे स्कूटीवर फिरता, बसमध्ये जाता. आता तसं करायचं नाही. आता गाडी दिली, ड्रायव्हर पण आहे. आता आता कुठंही जायचं असलं तर मी स्वतः दिवसभर तुमच्या घरी जेवायला नाही एवढा वेळ, पण फुकटचे पोहे, फुकटचं चहा घ्यायला निश्चित येणार.
आपल्या घरी पण जेवायला या मग.
आणि चांगलं सगळे मुलगी सुंदर आहे, तुमचं समाधान होईल असंच मी देईन. भले उशीर लागन, घाई करू नका. कारण कसं आहे, आणि एकदा, दोनदा, तीनदा भेटा. आम्ही जरी एखाद्या स्थळाच्या बाबतीत खूप चांगलं म्हणलो, पण आम्हाला क्षणिक चांगला दिसतं, त्यांनी आमच्याकडे पटकन 5 म्हणलं, 10,000 भरले, आम्हाला खूप चांगलं माणसं, पण त्या आपल्या पुढे आम्हालाही लक्षात येत नाही. त्यामुळं काय करायचं?